नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर तुमचा सगळ्यांचा स्वागत करत आहे Mukkam Post Kokan या आपल्या युट्यूब चॅनलवर. मंडळी, आता मी असं आहे परेलमध्ये. परेलमध्ये महादेवाची वाडी. बा नारळ लढवताय? नाही नाही येत. चला चला लढवा. पैसे मागताय, पैसे आणायचे पप्पांकडून. या क्लास Mukkam Post Kokan क्लासमध्ये जाणाऱ्या या मुली आहेत आणि त्या देखील नारळ हा आहे आहे नारळ लढवसाठी हे सगळी माणसं इलेली असत. या ठिकाणी तुम्ही पूर्ण चित्र बघू शकता. Mukkam Post Kokan Malvan. तर आता मी असं आहे परेलमध्ये. परेलमध्ये असा महादेवाची वाडी आणि महादेवाची वाडी या ठिकाणी खापरी देवी सेवा संस्था म्हणून मंडळ असा. या ठिकाणी भव्य नारळ फोडणी स्पर्धा चालू असा. गेले तास दोन तास मी नारळ लढवत आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही अशी गर्दी जमलेली असा. खापरी देवी सेवा संस्था नारळ लढवताना गेल्या वर्षी माझा भाव विशाल ठाकूर, हे बघा आकाशी टी शर्ट मध्ये त्यांना बक्षीस मारलेलं गेल्या वर्षी. सो त्याचा फोटो या बॅनरवर असा आणि तो सुद्धा या ठिकाणी उपस्थित असा. बरेच जण या ठिकाणी नारळ लढवतात. या ठिकाणी गेल्या वर्षीचे विजेते विशाल ठाकूर सहकुटुंब सहपरिवार यावर्षी नारळ
विजेते. या वर्षी पण हात दुखतोय जरा म्हणून.
हात दुखता सकाळपासून, सकाळी मारला ना प्राईज एक. आणि आमचं बाबडू शिनय बाबू, घे घे तू छोटा खेळाडू, मार बाबाच्या डोक्यावर मार दे चल.
छोटा खेळाडू.
आता बाबूच्या हातात नारळ गेल्यामुळे यो नारळ टिकतो आता. तर हे आता मी नारळ काही निवडून ठेवलंय सिलेक्टेड आणि या ठिकाणी आता हे नारळ फोडलेले असत. तरी नाही म्हणा केलं पंचवीस तीस नारळ आता मी फोडलेले असत. आणि चला आता पुन्हा एकदा आपण नारळ लढवूया. या ठिकाणचा नियम सांगते, पाच नारळ काढले जातात आणि पाच नारळामध्ये सगळ्यात शेवटला ज्याचो नारळ टिकतलो वडापाव नको, आताच जेवलंय रे मी. जेचो नारळ टिकतलो तो ते सगळे नारळ घेतलो आणि ज्याचो फुटतलो तो नारळ नारळाचे पैसे भरतलो. म्हणजे असा गरजेचं नाही की ज्याचे जास्त फुटतील तो हरता, तर ज्याचो शेवटला टिकता तो जिंकता.
हो, गोणीवाला कोण असेल तर सांगा. गोणी गोणी खेळणारा कोण असेल तर सांगा. गोणी गोणी. चला चला, चालू द्या.
विशाल ठाकूर यांनी मस्तपैकी वळ्यात नारळ फोडलेलो असा आणि पिशवी भरता हळूहळू. काय रे, नाव काय तुझा? काय माहित नाही, पण यो हयलोच पोरगो हा, त्याका नारळ जमा करूक ठेवलेलो हा. पिशवी सांभाळू. नवीन नवीन चेहरे, जशी संध्याकाळ होता तसे नवनवीन चेहरे आता समोर येतात आणि बऱ्यापैकी यंगस्टर कमी असत अडे, पण जुनी जाणती माणसं आहे मोठ्या प्रमाणात आपला बालपण पुन्हा एकदा अनुभवतात. स्वॅग बघा, स्वॅग, तोंडात बिडी.
प्रभादेवीला जाऊया. चल तुला घेऊन जातो.
ह्यो उत्साह आणि
आहे सर, मॅच आहे. ए सर.
अशा प्रकारचा उत्साह आजकालच्या तरुण पिढीत बहुत गावणार नाही, पण या ठिकाणी जे जुने जाणती माणसं असतात त्यांच्यात बऱ्यापैकी उत्साह बहु गावता आणि जशी जशी रात्र होता तसे तसे ही रंगत वाढत चलतली. या नारळ फोडल्यानंतर तेच नारळ, फुटलेले नारळ पंचवीस रुपयान विकूची सुद्धा या ठिकाणी चढावड चालू असता आणि बरेचसे गिरायक असतात जे पंचवीस रुपयाने एक नारळ विकत घेतात. बत्तीस रुपयाचो चांगलो नारळ फुटल्यानंतर त्याची किंमत पंचवीस रुपये होता. तर मंडळी आता आपण इलो काळाचौकी या परिसरात आणि काळाचौकी या परिसरामध्ये सुद्धा रक्षाबंधनाच्या दिवशी नारळ लढवले जातात. तर अशा प्रकारे सगळे नारळ लढवतात, मोठ्या प्रमाणावर गर्दी असा. सालाबादप्रमाणे याही वर्षी नारळ लढवतो आनंद या ठिकाणी तरुण आणि बुजुर्ग माणसा घेतात. तर माझा एक भाव आणि काका पण असत जे नारळ लढवतात. तर आपण पण आपला जरा नशीब आजमोग जाऊया.
किती फोडले?
हो खेळतलय, काढा काढा. हय एकव नाही लढवलं अजून.
ठाकूर घ्या, थांबा थांबा. ठाकूर थांबा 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 ठाकूर.
आता तुम्ही काढायला सांगितले आणि असं करता बघा. असं ते का तुमच्या दोन मगाशी खेळले.
पाटला ती हो, डबल घ्या, डबल करून डबल.
नाही नाही काका, सहा नारळ काढले, सहा नारळ काढले. त्याला पाण्यात लागला, पाण्यात सहा नारळ काढले. पाण्यात नुसता पडला ना. नाही नारळाची शपथ घेतो.
याच्यावर दात फोडशील बेंच. काय प्रोटीन प्रोटीन
अरे ते मार.
घे घे हे कुठला टाक.
अरे मग तू इथे इथे मारणार, इथे कशाला मारला? मग असंच असतं ते. हो आहे आहे ते.
प्रोटीन टाक टाक. नरोडा आहे बॉडी. थांबा, साफ साफ करा साफ.
तुला दोन घे. एक मिनिट.
ठाकूर आनंदित आहे नारळाचं. काळा तुटीमध्ये आलाय डाव्या गावातून, मथुरा गावातून. आणि काळा तुटी नाक्यावर उभा आहे आणि त्याचे काका आहे. काका यांचं वय पंच
तो नाही लढवणार रे. काय राहतो त्या विषयी होत असं.
येणारे जाणारे लोक सगळी आता हडे नक्की काय चालला या बघतात. नारळ लढवण्याच्या खेळात आता रंगत इलेली असा. बरेचसे नवीन नवीन चेहरे आता सामील झालेले असत आणि या ठिकाणी येणारे जाणारे लोक थांबतात. हे बघा, थांबतात आणि बघतात नक्की काय चाललं आता. नवीनच काहीतरी प्रकार त्यांना भोग गावतात. तसं बघू गेल्यावर दरवर्षीच नारळ लढवतात, पण दरवर्षीच उत्साह तोच असता. आणि विशाल भाई का आपले थांबायचा नाव घेणत नाहीत, तर दमलेले असतात विशाल भाई कालपासून नारळ लढवून, तरी अजून उत्साह तेवढंच असा, उत्साह तेवढंच ओसंडून वाहता. आणि बाल गोपाळ सगळे सगळे म्हातारे गोतारे सगळे बरेचसे मालवणी माणसं, त्याचबरोबर आता बाहेर महाराष्ट्राच्या बाहेरचे पण युपी बिहार भैया गुजराती सगळेच जण नारळ लढवण्याच्या या खेळात अगदी उत्साहान सहभाग घेतात. तर आता आपण असं आंबेवाडी आंबेवाडीच्या या नाक्यावर असा आंबेवाडी आणि काळाचौकी, काळाचौकीमधलीच ही आंबेवाडी असा. ह्यो आहे मोठो असो टॉवर असा. या रस्त्यावरच नाक्यावर दरवर्षी सालाबादप्रमाणे नारळ लढवण्याचो ह्यो कार्यक्रम साजरो केलो जाता. बरेचसे मालवणी माणसा या ठिकाणी नारळ लढवण्यामध्ये सहभाग घेतात. आता लोक गोणी गोणी नारळ घेऊन हय उतरले असत. आणि या ठिकाणी आता आम्ही सकाळपासून तीन माणसांनी एवढे नारळ फोडलो, तसेच एवढेच नारळ आम्ही वाटलो पण लोकांका, मित्रमंडळींका. दोन वेगवेगळे जनरेशन या ठिकाणी नारळ लढवतात.
प्रत्येकाचे नारळ पकडूची टेक्निक वेगळी असा, प्रत्येकाचे नारळ सिलेक्ट करूची टेक्निक वेगळी असा आणि प्रत्येकाचो फटको मारूची टेक्निक सुद्धा वेगवेगळी असा. आणि या ठिकाणी बघूसाठी पण तेवढीच गर्दी जमलेली असा. लोक सेल्फी वगैरे पण घेतात. आणि ही चौसष्ट नंबरची बस. मंडळी, नारळी पौर्णिमा ह्यो कोळी लोकांचो सण, मालवणी माणसाचो सण. मालवणी माणसा नारळ फोडून नारळ लढवून ह्यो सण साजरो करतात. आणि मालवणी माणसा मुंबईत असान दे नाहीतर जगाच्या पाठीवर खय वासन दे, त्या ठिकाणी नारळ पन्नास रुपयाचो असन दे नाहीतर साठ रुपयाचो असन दो, पण ह्यो सण नारळ लढवून साजरो करतातच. आणि अशा प्रकारे ह्यो नारळ लढवतो सण आज मी मुंबईत परेल महादेवाची वाडी या ठिकाणी सेलिब्रेट केलंय. नारळ लढवतो आनंद या ठिकाणी मी घेतलाय. तर तुम्ही पण खय असाल ते नारळ लढवला असालच, तर मजा येईल. भांडूपला पूर्वी आम्ही नारळ लढव, तर भांडूपवरून शिफ्ट झाल्यानंतर काळा चौकी आणि आता पुन्हा एकदा मुंबईत येऊन महादेवाची वाडी परेल या ठिकाणी नारळ लढवतो यो आनंद मी आज घेतलेलो असाय. तर या व्हिडिओमध्ये इतक्याच. तुमका उद्याच्या रक्षाबंधनासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आता हे व्हिडिओ मी आहेच थांबवतोय. हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं प्लीज नक्की कळवा. आवडलं तर like करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि काय सोनराव आणि बघत राहा Mukkam post Kokan. Bye bye.